आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये वेगवेगळे रेस डिशेस आपण बनवत राहतो. त्याचप्रमाणे आज आपण बनवणार आहोत आलू टिक्कीवाला बर्गर. तो कसा बनवायचा ते बघू. हा जो आलू टिक्कीवाला बर्गर आहे तो खूपच सुंदर होतो. तर चला मग हा कसा बनवायचा तो बघू. पण त्याच्या आधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणारा जे लेटेस्ट व्हिडिओ आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळू शकेल. तर चला मग हा बर्गर कसा बनवायचा ते बघू. आलू टिक्की बर्गर बनवण्यासाठी सर्वात पहिले आपण इथे पोहे घेतलेले आहे. हे जे पोहे आहेत जाडे घेतलेले आहे, त्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं. एक वाटीभर पोहे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे तुम्ही तांदळाचं पीठ वगैरे वापरू शकता किंवा कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकता, पण हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये जे आहे ते पोह्याचाच वापर करतात. तर आपण इथे पोहेच घेतलेले आहे. बघा किती गंद पाणी निघत आहे, सगळं घाण पाणी काढून टाकायचं आहे आणि छान धुवून घ्यायचे आहे पोहे. इथे सगळे पोहे धुवून घेतलेले आहे. इथे भिजवायला ठेवून द्यायचे पोहे. आता इथे आपण आलू उकळलेले घेतलेले आहे, चार आलू, वाटाणे घेतलेले आहेत आणि कॉर्न स्वीट कॉर्न घेतलेले आहे, उकळून घेतलेले आहे, कांदे कट करून घेतलेले आहे, अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायचे आहे. आता आलूला काय करायचं, आपण किसून घ्यायचं छान अशा प्रकारे किसणीने. किसणीने पीस केल म्हणजे किसणीने किसल्यानंतर काय होतं, ते छान आपले मॅश होऊन जातात आलू. इथे पूर्ण आलूला मी किसून घेतलेला आहे. आता ह्या पोह्या पोहे जे भिजवले होते आपण त्याला पण छान मॅश करून घ्यायचं आहे. ही सगळी जी तयारी आहे आलू टिक्कीची सर्वात आधी केली की जी आपल्या आलू टिक्की बनवताना खूप सोपं जातं. इथे सगळं आता मी चोळून घेतलेलं आहे छान. इथे गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला वाटत नसेल की हे पोहे आहे म्हणून, पण हे पोहेच आहे. अशा प्रकारे करून तयार करून घ्यायचं. इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, एक ते दीड चम्मच थो छोट्या चम्मचने किंवा ह्या चम्मचने अर्धा चम्मच पण असं पण करू शकता तुम्ही. इथे इथे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये कांदे टाकायचे आहे. अशा प्रकारे छान थोडेसे भा नरम करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे, कारण इथे कच्चे कच्चे नाही लागले पाहिजे म्हणून. गॅस थोडी स्लो करून द्यायची आहे आणि छान अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहे.
आता इथे आपण अर्धा चमच आलं लसूण पेस्ट टाकत आहोत. अर्धा चमच आलं लसूण पेस्ट टाकून छान त्याला पण भाजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडंसं किसून घ्यायचं किसणीने आणि ते पण टाकू शकता, त्याची पण टेस्ट सुंदर येते. आता इथे आपले जो कांदे आणि लसूणचा पेस्ट भाजून झालेला आहे, तर याच्यामध्ये आपण एक चमच धना पावडर, एक चमच जिरा पावडर, एक चमच लाल मिरची पावडर, पाव चमच हळद अशा प्रकारे टाकून द्यायची आणि भाजून घ्यायचं आहे. इथे जळू द्यायचं नाही आहे. इथे काळी मिरी पूड टाकायची आहे पाव चमच, एक चमच आमचूर पावडर टाकायचा आहे, वाटाणे टाकायचे आहे, स्वीटकॉर्न पण टाकून द्यायचे आहे. इथे अशा प्रकारे आपण सगळ्या वस्तू टाकून दिलेल्या आहे. छान भाजून घ्यायचं आहे. आता जे आपण भाजून ठेवले त्याच्यामुळे इथे जास्त शिजवायची आपल्याला गरज पडत नाही आहे. आता किसलेले आलू पण टाकून द्यायचे याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे छान मिक्स केल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. आता इथे आपलं आलूचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर या गॅस बंद करायची आणि याच्यामध्ये जे आपण मॅश करून ठेवलेले पोहे होते ते टाकून द्यायचे आहे. बघा अशा प्रकारे छान मोकळे करून टाकायचे आहे, जेणेकरून आपल्याला मिक्स करायला सोपं जाईल. तर इथे अशा प्रकारे आपण छान मिक्स केलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. बाजूला ठेवून द्यायचं आहे. दोन ते तीन चमच कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. त्याच्या त्या एका बाउलमध्ये टाकून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता याला बाजूला ठेवून देऊ आणि हाताला थोडंसं तेल लावून घेऊ अशा प्रकारे आणि त्याचे गोळे तयार करून घेऊ आलूच्या मिश्रणाचे आणि त्याची टिक्कीसुद्धा तयार करून घेऊ. बघा अशा प्रकारे छान गोळा आपला तयार झालेला आहे, हाताला चिपकत पण नाही आहे. इथे अशा प्रकारे आपण राऊंड राऊंड करून घेऊ. अशा प्रकारे मी पूर्ण गोळे तयार करून घेत टिक्की तयार करून घेतलेली आहे. इथे आपण घेतलेलं आहे मैद्याचं जे मिश्रण होतं ते घेतलं आहे आणि इथे ब्रेड क्रम्ब पण घेतलेले आहे बारीक अशा प्रकारे करून. हे तुम्ही मिक्सरला पण लावून करू शकता ब्रेड क्रम्ब, मी तेच केलेलं आहे, मिक्सरलाच लावून केलेलं आहे. आता इथे काय करायचं, टिक्की घ्यायची आणि आपलं जो मिश्रण आहे घो त्याला छान मिक्स करून घ्यायचं, त्याच्यामध्ये बुडवून काढून घ्यायचं. अशा प्रकारे पूर्ण निथळून घ्यायचं मैद्याच्या याला.
आणि दुसऱ्या एका हाताने टाकायचं आणि दुसऱ्या हाताने दुसरा हात स्वच्छ पाहिजे आपला, त्याच्या त्याला ब्रेड क्रम लावून अशा प्रकारे हे करून घ्यायचं. कारण जर आपण ओला हात लावला तर सगळं ते चिपकून जाईल, त्याच्यामुळे कोरड्या हाताने करायचं आणि याला थोडं सुकू पण द्यायचं. आता इथे आपण पॅन गरम कर पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपलं ते तेल थोडंसं कोमट झालेलं आहे, तर आपण याच्या अशा याच्यामध्ये पॅनमध्ये अशा प्रकारे जी आलू टिक्की आहे ती टाकून देऊ आणि छान भाजून घेऊ. इथे हात लावायचा नाही आहे, आपल्याला मावते तेवढीच टाकायची आहे आणि थोडा वेळ शेकू द्यायचा आहे, त्याच्यानंतर लावायचं आहे. इथे मी सेलो फ्राय फ्राय केलेलं आहे, इथे डीप फ्राय नाही केलेलं आहे. अशाच प्रकारे करायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. तर अशा प्रकारे आपली आलू टिक्की तयार झालेली आहे. ब्राऊन रंग छान आलेला आहे. तर आपण हे सगळे टिक्की काढून घेऊ. आता जो आपली आलू टिक्की थंड होत आहे तोपर्यंत आपण गॅसवर पॅन गॅसवर तवा ठेवायचा, त्याच्यावरती टाकायचं एक चम्मच बटर आणि त्याच्यावरती बर्गर बन अशा प्रकारे शेकून घ्यायचे, क्रिस्पी क्रिस्पी करून घ्यायचे. बघा गॅसला थोडं कमी ठेवायचं आणि अशा प्रकारे छान शेकून घ्यायचे. जर तुम्हाला बटर पसंत म्हणजे बटर आवडत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये तूप पण वापरू शकता. दोन्हीकडून छान शेकून घ्यायचे आहे याला अशा प्रकारे. बघा याची जी टेस्ट आहे खूपच सुंदर येते. हे सगळे आपले बर्गर बन आहे ना शेकून झालेले आहेत. आता आपली आलूची टिक्की पण तयार झालेली आहे. बघा किती सुंदर छान आवाज येत आहे अशा प्रकारे. तर आता आपण त्या बर्गर बनवर आपली आलूची टिक्की ठेवून देऊ आणि वरचा भाग घ्यायचा, त्या त्याला छान मेयोनीज लावायचं. हे मेयोनीज आणि टमाटरचा सॉस मिळून मी बनवलेला आहे. त्याच्यावरती ठेवायचं, टमाटरचा स्लाइस ठेवायचा, कांद्याचा स्लाइस ठेवायचा आणि हे जे आहे त्याच्यावरती ठेवून द्यायचं टिक्कीवरती. तर आता हा बर्गर आपला तयार झालेला आहे, खूपच मस्त झालेला आहे. अशाच प्रकारे आपण दुसरा देखील तयार करून घेऊ. खूप नाही लावायचं, खाली खालच्या भागाला नाही लावायचं, वरच्याच भागाला लावायचं, कारण हे खाली उतरतं त्याच्यामुळे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे पत्ताकोबी पण वापरू शकता. आता हे बर्गर आपले तयार झालेले आहे, खूपच सुंदर आणि खूपच मस्त झाले आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.